कुठलाही आणि कशाचाही मुलाहिजा न बाळगता जे पटतं ते बोलणारे आमदार म्हणजे संजय गायकवाड. त्यांच्या टप्प्यात कुणी आलं तर कार्यक्रम केल्याशिवाय ते सोडत नाहीत. नेत्यांना न जुमानणारे आमदार गायकवाड अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वेळप्रसंगी त्यांची जागा दाखवून देतात. अशाच एका कार्यक्रमात त्यांनी वन विभाग आणि सामाजिक वनीकरण दोन्ही विभागांना आडव्या हातानं घेतलं, तेही दस्तर खुद्द जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यासमोर. अवैध वृक्षतोडीमागे वनविभाग आणि स्वामील यांचं कनेक्शन असल्याचा थेट आरोप त्यांनी जाहीर भाषणातून केलाय. माझी वसुंधरा 5.0 अंतर्गत बुलढाणा नगर परिषदेनं वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ केलाय. बुलढाण्यातील महावीर नगरमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते आणि आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत 26 जूनच्या संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्यात आली. त्यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार गायकवाड यांनी अवैध वृक्षतोडीला घेऊन वन विभागाला धुवून काढलं.
या शहरामध्ये आज जवळपास 58 वर्षापासून आम्ही राहतो, पण गतवैभव जे या शहराला होतं की उन्हाळ्यामध्ये देखील दुपारी आम्हाला रजाई घेऊन झोपावं लागायचं, ते सगळं आज आम्हाला खतम झाल्यासारखं वाटतंय आणि याला बऱ्यापैकी आपणच जबाबदार आहोत. खरं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या मेहरबानीमुळे अख्खी जंगलं आमची वाळवंट होऊन गेली. जिकडे माणूस किंवा प्राणी गेला तर तो 2-2 महिने सापडत नव्हता, तिथे आता सहज 2 किलोमीटरवरून आपण कोणालाही शोधू शकतो. आणि फॉरेस्टच्या विभागामध्ये आपण एखादा दगड उचलला, गाडीत टाकला तर ती गाडी वर्षभर सुटत नाही. पण एवढी जंगल तुटताना हे लोक काय करत होते याचंच कधी कधी खूप आश्चर्य वाटतं. तुम्हाला हे लक्ष घालावं कलेक्टर साहेब की मोताळ्यामध्ये 3 सॉमिले रोजचे 500 झाडं कटतात. त्याच्यामध्ये एकीकडे आपण 3 लाख 4 लाख झाडं लावायची आणि एका रात्री रात हजारो झाडं रोजची कटायची, तेही बेकायदा.
सामाजिक वनीकरण विभागालाही आमदार गायकवाड यांनी सोडलं नाही. वृक्षारोपणाला घेऊन सामाजिक वनीकरणावरही त्यांनी टीका केली आहे.
आणि म्हणून आपण स्वतः कुठलंही काम मी स्वतःच करायचा प्रयत्न करतो, कारण माझा अधिकाऱ्यांवर विश्वास नाही. विश्वास नसल्यापेक्षा मी असं म्हणेन की त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा कमी आहे, त्यांच्यात काही माझा त्यांचा काही कमीपणा नाही आहे, पण मी जे प्रॅक्टिकली हे सगळं करत आलो याच्यामुळे मला त्या गोष्टी समजतात. आणि म्हणून मोठ्या प्रमाणातही वृक्षारोपणाची आपण मोहीम केली. दरवर्षी वृक्षारोपण कसं होतं, सगळे एकत्रित येतात, टी शर्ट छापतात, फोटो सेशन करतात आणि पेपरला बातम्या देतात, चांगलं दिसतं. पुढच्या वर्षी जात तोच खड्डा असतो, पुन्हा तीच मोहीम असते. हे गेल्या कित्येक वर्षापासून चालू आहे. वन सामाजिक वनीकरणाचे तर आतापर्यंत हिशोब घेतला की त्यांनी झाडं लावले किती आणि टिकले किती, तर झिरो झिरोच बाहेर पडेल.
आमदार गायकवाड जे बोलतात थेट बोलतात. त्यांनी वनविभाग आणि सामाजिक वनीकरण दोघांचेही कान टोचलेत. मोताळ्याच्या सॉमिल विरोधात आता जिल्हा प्रशासन काय कार्यवाही करतं याची सर्वांनाच उत्सुकता असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मुकेश मोरेसह Ranjitsing Rajput, city plus, Buldhana.